हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण अगदी हटके एक रेसिपी आणलेली आहे आणि ते तुम्ही बघू शकता बाजूला जे आहे ते ओला जवळा आहे आणि त्याचे आपण कबाब बनवलेत आणि कशा पद्धतीने सगळ्यात पहिल्यांदा ही रेसिपी आपणच बनवलेली आहे आणि युनिक रेसिपी आहे आणि झटपट अशी सोपी रेसिपी आहे. खूप अप्रतिम. कोणी गेस्ट वगैरे आपल्याकडे पाहुणे म्हणून कोणी आले तर त्यांच्यासाठी स्पेशली हे तुम्ही स्टार्टर ह्या याने तुम्ही बनवू शकता. तर चला आपण बघूया साहित्य काय काय लागलेलं आहे. तर आपण सगळ्यात पहिलं आता आपण घेतलेले हे सगळे साहित्य घेतलेलं आहे. तर हा आहे पहिला ओला जवळा घेतलेला आहे आपण आणि अगदी बेसिक इन्ग्रेडियंटमध्ये आपण घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त काय आपण त्याच्यामध्ये घेतलेलं नाही. हा ओला जवळा घेतलेला आहे, पुन्हा ही कोथिंबीर घेतले, हा लिंबू घेतला, एक लिंबू घेत मी अर्धाच घेतलेला आहे. हे तांदळाचं पीठ आहे, चण्याचं पीठ नका वापरू शक्यतो, कारण पोटाला त्रास होऊन जाईल. तर हे लसूण, हिरवी मिरची, अद्रक, तर अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे. कारण कॉम्बिनेशन असं घेतलं तांदळाचं पिठामुळे, कारण मच्छी असल्यामुळे तांदळाचं पीठ त्याला सु हे होऊन जातं. चण्याचं पीठ टाकल्याने कुरकुरीत होईल, चविष्ट पण होईल, पण कसं आहे की पोटाला त्रास होणार नाही. तर हा असा आपण हा बघा हा जो ओला जवळा जो आहे तो आपण घेतलेला आहे आणि खूप मला स्वस्तामध्ये मला मिळालेलं आहे. तर त्याचा मसाला बघा आता आपण काय काय त्याच्यात टाकणार आहे. तर मसाला लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि हा आपण आता खरडा असा आपण वाटून घेणार आहोत. तर थोडासा आपण हा मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. तर हे सगळं आता आपलं साहित्य झालेलं आहे. तर आता आपण बघा मिक्सरला एक असं ह्या पद्धतीने आपण जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही, हेच लक्षात ठेवा, कारण त्याला मॉइश्चर भरपूर असतं, पाणी भरपूर असतं ओल्या जवळ्याला, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकूनच ते मळायचं आहे आणि त्याचे आपल्याला असे हे करायचे आहेत, असं कबाब करायचे आहेत. तर आता आपण घेतोय, हा एवढा मी घेणार नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही हे दिसत असेल तुम्हाला साईडला पाणी आहे, तर ते पाणी आपण काढून घेणार आहे, कारण पाण्यामुळे मग जास्त ओलं होईल आणि मग ते आपल्याला जसं वळवायचं तसं ते वळणार नाही आहे. तर मी एवढा सगळं करणार नाही, ह्याच्यातला थोडासाच घेते, कारण भरपूर दिलेला आहे मला आणि हा मिळालेला आहे मला पन्नास रुपयाचा, म्हणजे ह्याच्यापेक्षा डबल धरलं तर पन्नास रुपये मी अजून कोणाला देऊन टाकलं मी, कारण भरपूर एकटी मी असल्यामुळे किती खाणार ना, तर त्याच्यामुळे मी तो मी देऊन टाकलं. तर ह्याच्यातला फक्त हा अर्धा म्हटलं तर पंचवीस रुपयाचा समजा प झाला आहे, तर पंचवीसचा अर्धा ह्याच्यातला आपण बनवते आता. तर हे बघा थोडीशी मी हळद टाकलेली आणि असेच तुम्हीसुद्धा आहे ना घरी व्यवस्थित असं हळद हळदीमुळे थोडासा वशाळपणा कमी होतो. आणि हा जो वाटलेला जो आहे खरडा तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि आपण आता मस्तपैकी असं मीठ टाकून मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि प्रमाणात तिखट वगैरे टाका, कोणाला जास्त हवे तर जास्त टाकू शकता चवीनुसार तुमच्या आवडीने.
तर हे बघा, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं जेवढे जिन्नस आता एवढेच आहे, जास्त काही इन्ग्रेडियंट घ्यायचे नाही आहेत आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे मीठ थोडंसं टाकतोय आणि थोडंसं आता आपण त्याच्यातच आपण बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ टाकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने हे कबाब आहेत. नेहमी तुम्ही ओल्या जवळ्याची भजी वगैरे केली असेल किंवा कटलेट केले असेल तर हे आपण अगदी कबाब म्हणून आपण करतोय आणि अप्रतिम लागते. म्हणजे नुसतं कबाब नुसतं आपण करायचं म्हणून नाही, तर ह्याला चवसुद्धा अप्रतिम लागते. आणि जर चुलीवर केलं तर खूपच सुंदर लागेल हे. पण आपण गॅसवर करणार आहे हे यावेळी. नेहमी मी चुलीवर सुद्धा करते, पण यावेळी मी गॅसवर हे करते. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं सगळं मिक्स एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने सगळं असं एकत्र करून झालं की त्याच्यामध्ये आता हे मसाला मिक्स झाल्यानंतर थोड्या वेळाने आपण लगेच हे सगळं एकत्र झालं की त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत आपण. तर कारण एकदम सगळं मीठ मसाला जे काय आहे ते सगळं एकत्र त्या ओल्या जवळ्याला लागलं की चवीला अप्रतिम लागेल. हे सगळं असं या पद्धतीने आपल्याला हे करायचं. आता पुन्हा आपण एकत्र पिठामध्ये सुद्धा मिक्स करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळं आपण घेतलेलं आहे.
तर हे बघा तुम्ही आता हे मिक्स करून
झालेलं आहे. अजून पुन्हा एकत्र एकदा पीठ टाकल्यामुळे आपण पुन्हा असं मिक्स करून घेणार आहे. लिंबू राहिला होता आपला टाकायचा, तर आता आपण लिंबूसुद्धा पिळून घेतोय त्याच्यामध्ये. तर शेवटी नाही तर जेव्हा मिक्स करतानाच तुम्ही टाकत जा, मी विसरली होती तर मला आठवण आली, बरं झालं पटकन आठवण आली. कारण लिंबूमुळे चव एक वेगळी लागते. आणि पूर्ण असं एक लिंबू टाका तुम्ही, मी तर अर्धा टाकला, तुमचं क्वांटिटी किती असेल त्या हिशोबाने एक लिंबू टाकल्याने चव अप्रतिम लागेल. आणि कोथिंबीरचं प्रमाण जर तुम्हाला हवं असेल जास्त तर घेऊ शकता तुम्ही. तर अजून आपल्याकडे अशा रे आहेत की रेसिपी आपण अजून दाखवणार आहोत हे ह्या ह्याच ओल्या जवळ्याचं. तर आता ह्याच्यामध्ये मी बरोबर हा अर्धा कप असा घेतलेला आहे हे बाइंडिंगसाठी. तर हे बघा, असं थोडं थोडं पीठ आपल्याला जेवढं जसं जसं लागेल तसं तसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीने. तर हे बघा, मला जसं वाटेल तसं मी हे असं थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे. आणि बरोबर तुमच्या तुम्ही सगळं त्याचं पाणी व्यवस्थित निथळून घ्या. थोडंसं माझं पाणी राहिल्यामुळे मला हे प्रमाण थोडं वाढवायला लागलं, तर व्यवस्थित गाळून घ्या, कारण मी झटपट दाखवते तुम्हाला हे. आणि अप्रतिम होणार, एकदम मॉइश्चरने मस्त होणार, कारण ते वाफ दिल्यानंतर ते ओला जवळा जो आहे मस्त असा मस्त असं गॅ गॅसवर तो होणार आहे, असा वाफून होणार आहे छान. तर आपल्याला शेलो फ्राय करायचं. तर आता हे बघा, हे झालेलं आहे आपलं आता रेडी. तर आता आपण एका स्टिकला आहे ना कशा पद्धतीने करून घेणार आहेत ते बघा तुम्ही. आणि मी ऑइल वापरते, हे फॉर्च्यूनचं ऑइल आहे.
तर हे बघा, आताच पिशवी काढलेली आहे. तर हे आणि सनफ्लॉवरची आहे, तर ही आपण घेतलेली आहे. आणि आता मी तवा मस्त गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावर आता असं शॅलो फ्राय म्हणून असं, आणि नॉनस्टिक तवा आहे, तर नॉनस्टिक घेतल्यामुळे अजून छानच. हा मी दुबईवरून आणला होता. तर आपल्याकडे पण नॉनस्टिक चांगले आहेत. मला लहान भेटला म्हणून मला आवडलं म्हणून मी येताना दुबईवरून आणलं होतं. माझ्या मुलाकडे मी गेली त्यावेळी. तर ह्या पद्धतीने हे बघा, हे सगळं आपण असे सगळे एकत्र करून दोन तीन पद्धतीने मी तुम्हाला दाखवते की कसं करायचं आहे आपल्याला. तर हे झालं आपल्याला बेसिक आपण करतो तसं. तर आता प्र-, काही आपण हॉटेलमध्ये बघतो तर ते कसे करतात, तर ते लोक आपले खूप असे मस्त व्यवस्थित लांब लांब असतात आणि पातळ असतात. तेही तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने करायचे. असं आपण थोडंसं शॅलो फ्राय करून थोडं वाफ दिल्यामुळे काय होणार आहे, ते मस्त असे आतल्यात शिजणार आहेत. एक आहे ना ह्याला चिटकलेलं आहे झाकणाला, तो आता पुन्हा मी त्याच्यात टाकते. आणि हे बघा, तर हे आपले असे मी एकदम चार करून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे झालेले आहेत, मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत. खायला पण असे अप्रतिम लागणार आहेत. हे कलर पण तुम्ही बघू शकता, काही फिल्टर वगैरे वापरलेला नाही आहे. थोडीशी मी झाकण ठेवण्याचं कारण काय, आत ओला जवळा आहे तो वाफ दिल्यामुळे चांगला असा चव आतमध्ये ते शिजेल ते ओला जवळा, आणि पीठसुद्धा ते आपलं असल्यामुळे, ते तांदळाचं पीठ असल्यामुळे तेही शिजून जाईल. आणि नंतर मग शॅलो फ्राय असे मस्त करत घ्यायचे पूर्ण दोन्ही बाजूने. नंतर झाकण ठेवायला एवढी आवश्यकता लागत नाही. तर असे नंतर दोन ते तीन टाईम तुम्ही झाकण ठेवा, त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही ह्या पद्धतीने करा. आणि चटणीची गरज नाही आहे, तरी पण तुम्ही चटणी, शेजवान चटणी किंवा ग्रीन चटणी वगैरे तीही तुम्ही, मी चटणीची पण रेसिपी लवकरच टाकणार आहे, तर तुम्ही बघून घ्या ती चटणीची रेसिपी कशी आहे. खूप अप्रतिम आहे, सगळ्यांना मा-, मी बनवते तेव्हा माझ्या फॅमिलीला आवडते. तर ह्या अशा पद्धतीने हे बघा, आपण चारी बाजूने शेकलेलं आहे, कलर तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम कलर झालेला आहे. तर आता पुढचा पण आपल्याला एक टर्न असा घ्यायचा आहे, तोही फ्राय करून घ्यायचा आहे, तोही मी दाखवते. आता हा एक फर्स्ट आपला झालेला आहे, तर आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे हे बघा, हे झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण मस्त गरमागरम, कोणी पाहुणे आले तर खु-, खुशच होणार आहेत असे बघून. आणि फर्स्ट टाइम ही अशी रेसिपी मी तुम्हाला सेंड केले, अजूनपर्यंत कोणी केली की नाही मला माहिती नाही आहे, पण ही फर्स्ट टाइम. आणि कुरकुरीत होतात, खूप छान होतात. जसं आपली टिक्की असते ज-, ज्या प-, प्रमाणे आपल्याला शीख कबाब वगैरे असतात त्याचप्रमाणे ही चव लागते. फक्त एवढंच की हे म-, ओला जवळ्याची चव आहे, पण खूप छान कबाब लागतात हे शीख कबाबाचे. मस्त असे हे कबाब तुम्ही आणि पाहुणे आले तर सर्व करायला खूपच छान आहे, मस्तच असे झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. अजून एक मी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला हे कबाबमध्ये, तर ते, तेही तुम्हाला मी नं-, नंतर नक्की दाखवेन. आणि आता ह्याला मी अजून थोडंसं सोपं कसं होईल, हे झालं आपलं हाताने आपण केलेलं आहे म्हणून. तर एक काही मोठे मोठे शेफ वगैरे असतात तर त्यांच्याकडे एक टेक्निक असते, ते कशा पद्धतीने त्यांची एकसारखी अशी कबाब होतात तर ते पण आपण बघूया. दुसऱ्या टर्नसाठी आता आपण हे आता मी प्लेटमध्ये काढलेलं आहे गरम गरम असे मस्तमध्ये. तर आता दुसरं एक राऊंड होणार आहे कारण भरपूर झाले त्याच्यामध्ये आपल्याला. तर मी एकटी काय खाणार नाही, तर माझ्या फॅमिली खाली माझी फॅमिली राहते त्यांनासुद्धा मी देणार आहे. तर हे बघा मी एक प्लॅस्टिकची अशी मस्त पिशवी घेतलेली. तर हे बघा ह्या पद्धतीने आपण एक असं पिशवी घेतली आणि पुन्हा आपण असं एकच पिशवी आहे त्याला टोकाला टोक जोडलेलं आहे आणि एक मागे पुढे ठेवायचं आहे आणि वरचा भाग आपण पुढे ढकलणार आहे आणि खालचा भाग असा ओढत जाणार आहे आपण. तर आपल्याला ह्याच्यामध्ये कसं साईज कमी जास्त पातळ जाड असं ठेवता येतं आणि पहिल्यांदा केल्यामुळे खूप छान झालेलं आहे आणि शिकायलासुद्धा मिळालं आपल्याला. तर हे म्हटलं आपल्या प्रेक्षकांना पण आपण हे दाखवूया कशा पद्धतीने केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण करायचं आहे आणि खूप छान झालेलं आहे. तर हे बघा हे असं झटपट असं करून घ्यायचं, एकदा हात बसला की मस्त आपण एकसारखे करून घेऊ शकतो. आणि तुम्ही लाकडी काठीने वगैरे सुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे अजून काही वेगळं काय असेल पेन्सिल वगैरे त्या त्याने सुद्धा तुम्ही वापर करून करू शकता. तर ह्या पद्धतीने आपण सगळे एकसारखे करून घेऊ शकतो, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसतील. तर ह्या पद्धतीने सगळे करायचे आहेत आपल्याला. तर हे कसे झटपट असे झालेले, तर हे सगळे आपण आता एकत्र करून असे करून घेतो. हे बघा खूप छान असे झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली Chitra's Food and journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे झालेले आणि अजिबात आपण फिल्टर वगैरे वापरलेला नाही. तर हे कलर तुम्ही बघू शकता. हिरवी चटणीची पण मी नक्कीच तुम्हाला रेसिपी लवकर आणणार आहे आणि खूप वेगळी पद्धतीने ही चटणी आहे आणि खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने आपण थोडं माझं थोडं युनिक वेगळ्या पद्धतीने मी स्वतःचं हे केलेलं आहे. तर अशी रेसिपी कोणी कबाबची केली की नाही अजून मला माहीत नाही आहे, तरी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप अप्रतिम चविष्ट लागते. असे वाटतच नाही की आपण ह्या ओल्या जवळामध्ये आपण हे बनवलेलं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की Chitra's Food and journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना माझे धन्यवाद आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.